सोलापूर शहर मध्य मधून काँग्रेस पक्षानं मुस्लिम समाजाला उमेदवारी द्यावी, ज्यांना उमेदवारी मिळेल त्यांना एकदिलानं निवडून आणू अशी ग्वाही माजी महापौर आरीफ शेख यांनी दिली.
शहर मध्य मतदारसंघात मुस्लिम समाज मोठ्या संख्येनं राहत असून त्यामुळं काँग्रेस पक्षाकडून यंदा मुस्लिम समाजातील अनेक नेते निवडणूक लढवण्यास इच्छुक असून इच्छुकांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची भेट घेतली आहे. दरम्यान लवकरच इच्छुक म्हणून काँग्रेसच्या शहराध्यक्षांकडे अर्ज देखील भरणार असल्याचं माजी महापौर आरीफ शेख यांनी सांगितलं. दरम्यान मुस्लिम समाजात अनेक जण इच्छुक असून काँग्रेस पक्षानं मुस्लिम समाजाला उमेदवारी द्यावी, कोणालाही तिकीट मिळू दे, बंडखोरी होणार नाही, ज्यांना तिकीट मिळेल त्यांना एक दिलानं काम करून सर्वजण निवडून देतील अशी ग्वाही देखील आरीफ शेख यांनी यावेळी दिली.
कारण याचा मागचा उद्देश असा आहे की या मतदारसंघामध्ये कमीत कमी एक लाख ते एक लाख दहा हजारपर्यंत मुस्लिम मतदार आहे आणि आमचा हक्क आहे. गेल्या स्वातंत्र्यापासून या या मतदारसंघामध्ये मुस्लिमला काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली नाही, तर यावेळेस एक चांगली संधी आहे. तर, तर काँग्रेस पक्षाला आम्ही विनंती करतो की या मतदारसंघामध्ये शहर मध्यमध्ये मुस्लिम समाजाला उमेदवारी द्या. आमचं मत कसं आहे, आम्ही बहुतेक सात आठ लोक आम्ही मागितलेले आहे, त्यापैकी कुणालाही एकाला तिकीट द्या, आम्ही सर्व मिळून काम करणार आहे. पण कसं आहे, मागताना सर्व सर्व इच्छुक आहे, सर्वांचा अधिकार आहे, सर्व मागणार आहे, ते सर्व मागतीलच. आणि आपल्या आपल्या परीने कशा पद्धतीने हायकमांडला किंवा साहेबांना किंवा ताईंना कशा पद्धतीने त्यांनी आपलं आम्ही कसं निवडून येतो, आमचा काय रोल आहे की आमची या शहरमध्ये म्हणजे काय आमचं म्हणजे काम आहे, काय वात म्हणजे काय आम्ही केलेलं आहे आणि आम्हालाच का तिकीट, आपल्या आपल्या परीने सर्व आपल्या ताकदीप्रमाणे त्यांनी करून जे काही वरून किंवा हायकमांड करून निर्णय येतील ते निर्णय आम्हाला मान्य.